नमस्कार, आज आपण पिसाच्या जो आपला पीस असतो ना आपण शिवण्यासाठी देतो त्याचा उरलेल्या कापडापासून आपण रब्बल तयार करणार आहोत. पहा मग मी इथे पीस घेतलेला आहे. आता याची घडी घालायची. आता आपण सुई दोऱ्याने शिवून घेणार आहोत. तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही मशीनवर टीप मारा, पण माझ्याकडे मशीन नाही म्हणून मी सुई दोऱ्याने शिवून घेणार आहे. अशा प्रकारे आपण शिवून घेतलेला आहे. आता आपण दोरा कट करू. डबल आता ह्या साईडने शिवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला दोनदा शिवून घ्यायचा आहे. आपण जशी टिप दोन मारतो ना तसं आपल्याला दोनदा शिवून घ्यायचं आहे. शिवून घेऊत, त्याच्यावरच आलं तरी चालतं, फक्त आपल्याला डबल शिवायचं आहे म्हणजे उसू नये.
अशा प्रकारे आपण ही दुसरी पण लाईन शिवून घेतलेली आहे. आता दोरा कट करू. दोरा कट केलेला आहे. काटापिन घ्यायची आहे. आता ही काटापिन इथं लावायची आहे एक बाजूनीच. आता आपण एक रब्बल घेऊ. हे रब्बल घेतलेला आहे. आता रब्बल कट करू. हे रब्बल आता पिनामध्ये घालू. आता ह्या साह्याने आपण रब्बल याच्यामध्ये घालायचा आहे. पहा, हे आपलं रब्बल आपण याच्यामध्ये घालून हे केलेलं आहे. आता सुई दोऱ्याच्या शिवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे शिवून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही साईड आतमध्ये घालायची, ही पण साईड आतमध्ये घालायची. घातल्याच्या नंतर आता ह्या दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे.
मॅचिंगच्या दोऱ्याने शिवायचं. माझ्याकडे नव्हता म्हणून मी विदाऊट दोरा घेतलेला आहे. ही पूर्ण साईड शिवायची आहे. पहा आता अशा प्रकारे मी शिवून घेतलेला आहे. तुम्ही पण असंच अशा प्रकारे आपलं शिवून झालेलं आहे.